एकदा आपणा सर्वांचं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या या प्रांगणामध्ये मनापासून स्वागत. दरवर्षी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची वार्षिक सर्वसाधारण सभा घेतली जाते आणि त्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये अनेक प्रकारची बक्षिसं चांगली कामगिरी केलेल्या शेतकऱ्यांना, कारखान्यांना, मॅनेजिंग डायरेक्टरना दिली जातात. यावर्षीची आपली 47वी वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवार दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता संस्थेच्या मांजरी येथील कार्यालयात होणार आहे आणि त्याच्यामध्ये या साखर उद्योगात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या अनेकांना पुरस्कार दिले जाणार आहेत. तसंच संस्थेमध्ये 12 ते 14 जानेवारी 24 या कालावधीमध्ये जागतिक स्तरावर साखर उद्योगामधील शाश्वतता, आव्हाने आणि संधी, Challenges and Opportunities in Global Sugar Industry या संकल्पनेवर तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद आणि प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. सदर परिषदेचं उद्घाटन शुक्रवार दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता होणार आहे आणि या परिषदेमध्ये संस्थेचे विश्वस्त, नियामक मंडळाचे सदस्य, देशातील साखर उद्योगातील अनेक मान्यवर, नामवंत शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ असे जवळपास 2500 प्रतिनिधी सहभागी होणार आहे. या परिषदेसाठी माननीय नामदार श्री नितीन गडकरी यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्यांचे मार्गदर्शन या क्षेत्रातल्या सगळ्या मान्यवरांना होईल अशी त्याच्यामधली एक योजना आहे. आणि त्याचबरोबर या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या या सगळ्या परिसरामध्ये ऊस प्रात्यक्षिक आणि प्रक्षेत्र भेटीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी, सर्व तंत्रज्ञांनी आणि सर्व साखर उद्योगाशी संबंधित लोकांनी, म्हणजे टेक्नॉलॉजिकल काय बदल झालेले आहेत, शुगर केनमध्ये काय बदल झालेले आहेत आणि त्याचं भविष्य काय आहे याबाबत ऐकायला मिळेल आणि प्रत्यक्षामध्ये पाहायला सुद्धा मिळेल. अनेक शेतकरी नवीन नवीन प्रयोग करत असतात, ते प्रयोगसुद्धा अन्य शेतकऱ्यांच्या समोर जाणं हे आंतरराष्ट्रीय हे महत्त्वाचं आहे. आणि या परिषदेला आंतरराष्ट्रीय ख्यातीचे काही नामवंत तज्ज्ञ आणि वक्ते यांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना आणि नागरिकांना विनंती करतो की त्यांनी या प्रदर्शनाचा अनुभव घ्यावा आणि त्याच्यामधून त्यांना त्याच्यामध्ये एक आणखीन ॲडिशनल ज्ञान त्याच्यामध्ये आपल्याला मिळेल. आणि जवळजवळ याही वर्षी चांगलं सहकार्य मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि यावर्षी आणखीन एक नाविन्यपूर्ण आम्ही कार्यक्रम केलेला आहे की या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये जे शिकलेले विद्यार्थी आहेत, इथं शिक्षण घेतलेले, त्या माजी विद्यार्थ्यांचा सगळ्यांचा मेळावा, गेट टुगेदर हे 11 तारखेला दुपारी 2 वाजता आयोजित केलेलं आहे आणि त्या कार्यक्रम
रिलेव्हंट असतात. रिलेव्हंट म्हणजे ऊसाचे कुठले कुठले जाती आहेत, त्याची लागवड कशी करायची, त्याला ड्रीप इरिगेशन किंवा स्प्रिंकलर कसं द्यायचं, त्यात आंतरपिकं कुठली घ्यायची, खोडवा व्यवस्थापन कसं केलं, त्याचं प्रात्यक्षिक आम्ही तिथे केलं होतं आणि ते शेतकऱ्याला चांगलं भावलं. काही शेतकऱ्यांनी स्वतःचे पण तिथे प्लॉट लावले होते, आम्ही त्यांना जागा दिली होती. त्याच्यानंतर आपण 3 वर्षांनी 2020 साली घेतली, 31 जानेवारी 1 आणि 2 फेब्रुवारी, कोरोनाच्या जस्ट आधी. आमचा योग असा की त्याच्यानंतर कोरोना आला, नाहीतर ती परिषद झालीच नसती. आणि ते त्या परिषदेला पहिल्यापेक्षा जास्ती उत्साह स्पॉन्सरांचा भेटला. त्यांचं जे संशोधन आहे, त्यांचे जे प्रॉडक्ट आहे, हे त्यांचा खूप त्यांना फायदा झाला. आणि ते म्हणले, साहेब कसंही करा, ही दरवर्षी घ्या. पण मी परत म्हटलं नाही, दरवर्षी परिषद घ्यायला बाकीची आमची सगळी कामं मग सफर होतात. मग ही आता तिसरी परिषद घेतली. त्या परिषदेची तयारी करायला थोडं पवार साहेबांनी आम्हाला जास्ती वेळ दिला. म्हणजे मी लवकरच गेलो, म्हटलं साहेब लवकर तारखा सांगा, म्हणजे आम्हाला तसं प्लॅनिंग करता येतं. त्यामुळं काय झालं, याला अतिशय उदंड प्रतिसाद मिळाला. साधारणतः आम्ही 200 प्रायोजक घेऊ शकतो, म्हणजे स्टॉल असतात वगैरे. ह्या वेळेला त्यांची संख्या जवळजवळ 250च्या वर गेली. 250चं बुकिंग सुद्धा झालं आणि अजून माझ्याकडे वेटिंग लिस्टवर, तर आम्हाला ॲडजस्ट करायला जागा नाही राहिली. तर प्रतिसाद अतिशय चांगला आहे. ज्यांनी मागच्या वेळेला कमी किमतीत स्टॉल घेतले त्यावेळी त्यांनी जास्त किमतीचे घेतले ह्या वेळेला, म्हणजे आणि आम्हाला ते वाढवावे लागले आणि जागा ह्या वेळेला मला एक हँगर अजून वाढवावं लागलं. म्हणजे पूर्वी 2 असायचे, यावेळेला 3 हँगर करावे लागले, म्हणजे 1.5 पटीने काम माझं वाढलं. उत्साह चांगला आहे. दुसरी गोष्ट, पहिल्या परिषदेला आमचे 22 कंट्री आल्या होत्या, सहभागी झाल्या होत्या. दुसऱ्याला 23 आले होते आणि यावेळेला 27 आले. तर त्यांचा आंतरराष्ट्रीय सहभागसुद्धा चांगला आहे. स्पीकरही चांगले आहेत. बरेचसे स्पीकर हे स्वतःच्या खर्चाने आले, म्हणजे त्यांना वाटलं की इथं जायला पाहिजे म्हणून.
तर आपले साधारणतः 61 स्पीकर आहेत, त्यापैकी 31 हे फॉरेनचे स्पीकर आहेत, परदेशातले आहेत, म्हणजे 50-50. याची विभागणी अशी आम्ही केलेली आहे. ती सुरुवातीला सांगतो की गडकरी साहेब आम्ही प्रमुख पाहुणे निश्चित वर्षापूर्वीच केले अगोदर. नेमकं काय झालंय, 12 तारखेला त्यांचा नागपूरला एक अचानक मेळावा आला 10 वाजता, आणि 10 वाजता बोलवलेले आहे. ते प्लेनरी सेशन संपून घ्यायचं आणि मग 1 वाजता लंच करायचं, 1 ते 1.5 लंच. तो पण गडकरी साहेब येतील, ते आले की त्यांना आम्ही क्रॉप डेमॉन्स्ट्रेशन दाखवू, येऊन त्या एक्झिबिशनचं उद्घाटन करून मग येईल, मग मुख्य अतिथीचं भाषण. असा थोडासा बदल. माझ्या पत्रिका छापून झाल्या होत्या 4000, साहेबांना माहिती आहे. शेवटी जाऊन मला सगळं बदलावं लागलं. दुसरे एक अजून बदल सांगतो, म्हणजे तुम्ही विचारण्यापेक्षा. ह्या परिषदेला माननीय मुख्यमंत्री यांनी कबूल केलं होतं यायचं, म्हणजे सगळं भाषण, सगळी तयारी झाली. फडणवीस साहेबांनी कबूल केलं होतं, ते तर आलेच होते CM असताना आपल्याकडे दरवर्षी ॲन्युअलला ते येतच होते. अजितदादा तर आमचे ट्रस्टी आहेत, त्यांनी कबूल केलं होतं. पण नेमकं 12 तारखेला आदरणीय मोदी साहेब मुंबईला येतात. ते कसलं तरी सीलिंग काहीतरी उद्घाटन हा आहे, आणि नाशिकला त्यांचा एक अजून प्रोग्राम आहे, फार्मर्स गॅलरी म्हणून एक सेक्शन काढणार आहे, तिथे त्या दाखवण्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे पाहून आले ज्यांना ऐकायचं असेल ती पण व्यवस्था केलेली आहे त्यांची. अशी आमची तयारी आहे. याच्यात तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा.
ज्या वेगळ्या
ही डायनॅमिक इंडस्ट्री आहे. शुगरकेन, साखर हे ट्रॅडिशनल झालं, पण त्याच्यापासून जे प्रॉडक्ट बनतात त्याला आता महत्त्व येऊन राहिलं. पूर्वी कोजन होतं, जे उठायचे ते कोजन करायचे, मग डिस्टिलरी करायचे. मग गव्हर्नमेंटनी इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्राम काढला, त्याला बोज दिलं, इथेनॉलचे रेट वाढवून दिले, सगळे इथेनॉल करायला लागले. ती परिस्थिती बदलली, कोजन थोडं मागे राहिलं. आता इथेनॉलमधून आता पुढे एक नवीन, आता हायड्रोजन निर्मिती हा एक मोठा विषय आपल्या पुढं आहे. आणि याच्याशी रिलेटेड हायड्रोजन करायला आपल्याला इलेक्ट्रिसिटी लागते, कारण पाणी आहे, याच्यात इलेक्ट्रिसिटी करून हायड्रोजन आणि ऑक्सिजन बाजूला करतो आपण, हायड्रोजन काढून तो न्यूट्रल गॅस आहे, तो आपण इंधन म्हणून वापरणार. तर ती आता परिस्थिती जगभर आहे, त्याचं महत्त्व ह्या परिस्थितीत जास्त आहे. विशेषतः एनर्जी लागणार त्याला, मग सोलर एनर्जी सगळ्यात चीप आहे. आपण ऐकलं असेल गुजरातमध्ये एका मोठ्या इंडस्ट्री ग्रुपनी 1 लाख एकर वाळवंट घेतलंय आणि तिथे सबंध सोलर पॅनल बसून त्याची वीज वापरून हायड्रोजन निर्मिती होणार. तर म्हणून म्हटलं डायनेमिक्स इंडस्ट्रीची पुढे बदलत असतात आणि त्याचाच तर आपण वेध घेतो. सारख्या परिस्थितीचा तोच विषय असेल तर त्यात काय अर्थच राहणार नाही. आणि संशोधन हे मोठ्या पातळीवर होतं, फार मोठ्या पातळीवर होतं. उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या भारतामध्ये एक असा प्रोजेक्ट येऊन राहिला आहे, तुम्ही माहिती घ्या, माझ्यापेक्षा तुम्ही ज्ञानी या विषयात, की एक बाटली पाणीवर तुमची गाडी चालणार आहे, पेट्रोल भरायचंच नाही. ती बाटली लावली की त्याच्यातनं इलेक्ट्रिक होऊन हायड्रोजन निर्माण होणार, त्या गाडी चालणार एका बाटली पाणीवर. म्हणजे ऑइल संपलं सगळं. एवढी मोठी.
आता केंद्रीय सहकार मंत्री माननीय श्री अमितजी शहा यांनी आता सहकार कायद्यामध्ये अधिक संशोधन करण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्याच्यासाठी केंद्र सरकारने एक ड्राफ्ट सर्क्युलेट केलेला आहे आणि तो वेबसाईटवर सगळ्यांना उपलब्ध आहे. आता त्या केंद्राच्या ड्राफ्टच्या आधारे प्रत्येक राज्यांनी हे ठरवायचं आहे की त्यातले कुठले कलम किंवा कुठले भाग हे त्या राज्याला सोयीचे आहे किंवा आपल्याला नवीन आणखीन काही सुचवायचं असलं तरीसुद्धा देशातल्या प्रत्येक राज्य सरकारकडून त्यांनी माहिती मागवलेली आहे, त्या राज्याचं मत मागवलेलं आहे. अतिशय वरच्या लेवलला या संदर्भामध्ये कंटिन्युअस फॉलोअप चालू आहे. महाराष्ट्र सरकारने सुद्धा माननीय अनिल कवडे सहकार आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी केलेली आहे आणि त्या कमिटीमधून आता जसं ही ड्राफ्ट फायनल करणारी कमिटी जी होती ती सुरेश प्रभू यांच्या अध्यक्षतेखाली होती. त्यांनी जसं देशातल्या सगळ्या लोकांशी डिस्कशन केलं आधी, तसंच डिस्कशन या कवडेंच्या अध्यक्षतेखालची कमिटी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या लोकांशी चर्चा करेल आणि मग त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या ज्या काही सजेशन्स आहेत त्या सजेशन आपण केंद्राला पाठवू. वन बाय वन वेगवेगळ्या राज्यांना वेळ देऊन केंद्र सरकार याच्या संदर्भामध्ये चर्चा करत आहे. काही अधिकाऱ्यांच्या लेवलला कमिटी आहे आणि काही पॉलिटिकल लिडरशिपच्या बरोबर सुद्धा चर्चा आहे त्याच्यामध्ये. त्यामुळं एकदा तो ड्राफ्ट फायनल झाला की मग त्याच्यामध्ये कदाचित केंद्र सरकार एकत्रित बैठक घेऊन त्याच्यावर एकमत सहमती कशी होते ते बघतील आणि त्याच्या आधारे मग त्या कायद्यातल्या सुधारणा होतील.
यासाठी साधारण
त्यामुळे काय बदल आहे हा? खरंच काय यामध्ये तथ्य आहे का, असा एक मुद्दा आहे.
नाही तर स्टाफ कमी आहे ही गोष्ट खरी आहे. आता जे प्रमोशनचा जो मुद्दा आहे तो प्रमोशनचा मुद्दा आयुक्तांना त्याच्या संदर्भामध्ये सूचना ऑलरेडी दिल्या गेलेल्या आहेत. आणि टक्केवारीचं म्हणत असाल तर ते कुठं टक्केवारी चालली
ते वैयक्तिक असं नाही, तशी चर्चा आहे त्या खात्यामध्ये, अधिकाऱ्यांमधली चर्चा सांग.
जरा मला त्याचे म्हणजे सध्या तरी मी सहकार मंत्री झाल्यापासून अशा प्रकारची चर्चा मी पण कुठं ऐकली नाही. तुमच्याकडे काही असं एखादं दुसरं उदाहरण असलं तर माझ्या निदर्शनाला आणून द्या. होम डिपार्टमेंटमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा ट्रान्सपरंट कारभार केलेला आहे आणि नियमाच्या बाहेर न जाता केलेला आहे.
सरकारमधून जे पदांमध्ये जात आहे विशेषतः तिथं हा प्रॉब्लेम जास्त आहे असं जे आहे ती वस्तुस्थिती आहे.
पण
प्रतिनिधित्व अधिकारी तिकडे जात आहे.
येस, तुम्ही मला एक चांगला विषय आठवण करून दिला.
ठीक आहे, येतो येतो
मी जरूर त्याच्यात ताबडतोब लक्ष घालून तुम्हाला मी रिझल्ट त्याच्यामध्ये देईन.
सांगतो, 100% सांगतो. राज्यातल्या शेवटचा आहे बारामती ॲग्रोच्या संदर्भात दिघेंची छापे आणि कारवाई संदर्भात सगळी चर्चा आहे, तर या विषयाकडे तुम्ही कसं बघता की विरोधक काही मोर्चा करतात, बोलतात आणि